Hi friends, welcome to my YouTube channel. आज मी क कुरकुरीत अशी कांदा भजी बनवणार आहे. कांदा भजी बनवण्यासाठी आता मी कांदा कापून घेतलेला आहे बारीक असा. बघा, आता एका डब्यात मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी कांदा मिक्स करत आहे. आता बघा कांदा टाकला. बघा कोथिंबीर पण टाकत आहे जराशी. बघा दोन चार हिरव्या मिरच्या पण मी बारीक केलेल्या होत्या, त्या पण टाकते. मीठ पण टाकत आहे. आता बघा थोडासा सोडा पण टाकत आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेते. तर आता बघा सर्व मिक्स करून घेतले आहे. आता ह्याची भजी बनवते. आता बघा कढई तापायला ठेवली आहे. आता बघा तेल गरम झाले की नाही ते बघण्यासाठी एक दोन तीन भजी अगोदर टाकत आहे. अजून काय तेल गरम झालेलं नाही. तेल गरम आहे का नाही हे बघण्यासाठी दोन कांदा भजी टाकलेली ते आता काढलेले आहेत. हे बघा टाकलेले आहेत. बघा कसे दिसत आहेत. फायनली आता बघा भजी तयार झाले आहेत. कांदा भजी असे दिसत आहेत. बघा फायनली आता जेवण सर्व तयार झालेलं आहे. आता जेवाय बसणारच आहे.